I my double ladies.
अरे माराय काय झालंय?
लका तुला बाईनं मारलं नाही आणि मला माराय काय? मी तिच्या आईचा नवरा आपलं काय काय म्हणत
ते विचार बर बाईला कशामुळे मारलं?
ओ बाई, लेडीज म्हणजे काय हो?
Double ladies.
हा?
लेडीज म्हणजे काय बाई?
Double ladies.
नाही नाही नाही, काय तर चुकतंय बाय.
डबल लेडीज म्हणजे काय बाई?
ही विचार.
हा.
मग हीच बाय आहे.
मी नाही. इकडे तू, इकडे. तू काय सांगितलं? लेडीज म्हणजे मोठ्या फॅक्टरीचा चेअरमन.
हो.
आता मी म्हणलं बाईला दोन फॅक्टरीचा चेअरमन आहे म्हणून सांगाव.
अरे एक म्हणलं तर ती म्हणजे फॅक्टरीचा मालक होते, दोन म्हणल्यावर लेडीज म्हणजे बाय होते.
दोन म्हणले की बाई होते, एक म्हणले की फॅक्टरीचा मालक होते. होय. अरे कसं का तोंडाच्या बाई सुशा.
हा.
बाईला म्हणावं एकटं जाऊ का अजून कोण आहे ती?
बाय, तुमची जागरणी पार्टी.
हा, गाजरण गोंधळाची.
तू तर बोल नाही तर मला तर बोलू दे.
एकटं जाऊ का म्हणावं बाईला?
बाय, मग तुमच्यात कलावंत असतील, भरपूर असतील.
बाई बाईक माग माग लावता हो बाई.
हो?
अरे किती वाजायला?
ए माईक दे की.
हा बाई राव चाललंय का? थांब राहू दे, मारू नको, राहू दे आजचे दिवस.
तिथं असं दिसायला हो हात.
होय.
Hello hello.
Bye, तुमच्या पार्टीत कलावंत किती आहे ते?
10 जण.
10 जण म्हणजे कला करणारी किती आहे ते? काय जेवणारी?
नाही, जेवण झोपणार आहे.
एक काम कर.
हा.
ते कलाकार किती म्हणती बाई?
10 आहे ते.
त्यातल्या लेडीज किती आहे म्हणावं लेडीज?
अरे लेडीज म्हण.
हा, लेडीज लेडीज किती आहे
विचारतो. हे लेडीज तर नको.
हा.
महिला किती आहे ते विचारतो.
ती वेगळं झालं काय?
लेडीज आणि महिला वेगळं नाही का?
बरं एक काम कर.
हा.
इस्त्रिया किती आहे म्हणावं?
स्त्रिया?
हा, इस्त्रिया.
का स्त्रिया?
ती काय म्हणते ती?
नाही नाही बाय, तुमच्या पार्टीत पुरी किती आहे का?
आम्ही तिघी जणी.
तिघी जणी?
एक आईच्या.
एका आईच्या.
पुढे घ्या बरं जरा तुम्ही.
बोलवा, काढा बाहेर.
अरे काय गुतून बसले त्या काय? बाहेर बोलवा म्हणावं.
त्यांचा तर पायच उचलला नाही बघा.
तिनं आज नग म्हणा लागली, दादा मामाला भ्या लागली तिनं.
थांबा.
सुशा.
हो.
या तिघी बहिणी आहेत त्या काय?
ए, तुम्ही तिघी जण आहे हो काय?
हा.
एक आईच्या.
हा.
ए, 5-50 द्यावा.
पण काय तर फॉल्ट वाटतोय का रे तुला?
थोडा पहिल्यापासूनच वाटतोय, आता आहे काय ती?
होय?
ह्या दोघी तर सुशा.
हो.
ह्या दोघीला दाढी मिशा नाही, हिला कशी काय फुटली रे?
अरे काय भानगड आहे विचार बर.
आओ.
विचार बर.
ही बहुतेक बापावर पडली आहे.
हा, तरीच म्हणलं दाढी मिशा काय आली या.
ह्यांची नाव विचार नाव.
नाव काय काय आहे ते तुमची नाव?
पंची.
तुझा पंत्या कुठे गेलाय?
मेला.
पंची.
नाव सांग नाव, माईक तोंडापाशी.
पंची बाबा.
पंती.
हा.
हा.
आणि मेणबत्ती.
ही मेणबत्ती आहे का?
हा.
तरीच वाटलं 5 रुपयाची आहे.
हा, बारकी तेवढीच. निम्या रात पतूर जळती, पुन्हा बंद पडती.
हा.
हा हा.
हा.
मेणबत्ती हिचं नाव?
ही अगरबत्ती.
तरीच म्हणलं बाईचा वास काय आला होता मागाशी सुशा.
बाईनं.
ए, ही पंती.
ही पंती.
ही मेणबत्ती.
ही मेणबत्ती.
ही अगरबत्ती.
ए, आपलं पण तसंच सांग.
बाई, आम्ही पण चार भाऊ आहो. काढ बाहेर.
लय बेकारी होईल म्हणावं.
आईला बाईला तोंड आहे की का?
ए, लय बोलती या मागणं.
मला हा?
अरे आपण बोलल्यावर.
नंतर ना.
आपण बोलल्यावर, आपण बोलल्यावर.
सशा.
बोल बोल.
बाई.
सांग ना.
आम्ही चौघ भाऊ आहो.
कुठं आहेत? काढ बाहेर.
काढच बाहेर म्हणती रे, थांब थांब.
ही ए, असा बुकीत पंक्चर करीन.
तिला दिस
भाऊ काढ म्हणतोय.
असं म्हणलीस काय?
हे बघ, एक, दोन, तीन आणि चार. इकडे खाली बसलेलं हे आम्ही चौघ भाऊ आहो. ही सगळ्यात थोरलं, ती सगळ्यात जाणत, मी सगळ्यात मोठा आणि सगळ्यात बडद.
हा हा, सांग नाव, नाव सांग.
नाव सांगू का बाई? मी मोठा हैबती.
हैबती, हैबती.
मोठा हैबती. यांचं नाव आहे महिपती. हा, आणि 3 नंबर.
तुझं नाव?
थांब.
हा.
आधी त्यांचं सांग, माझं लास्टला सांग.
लास्टला सांगू का? मी मोठा हैबती.
हैबती.
ह्यांचं नाव महिपती.
महिपती.
ही 3 नंबर.
ऐका, 3 नंबर कुठं आहे? मी 4 नंबर आहे.
नग नग नग.
अरे त्यांच्याकडे जाते, माझं नाव वाईट जर निघलं तर.
नग नग नग, काय होत नाही.
आधी सांग.
तुझं नाव सांगतो अगोदर.
हा.
तू जरा जाणता जुनता आहेस.
बर बर बर.
मी मोठा हैबती.
असं कर.
हा.
पैसे घे, पण जरा चांगलं सांग.
काळजी करू नको मग.
हा, नीट सांग.
बघू पैसे.
देतो, फोन पेला सोडतो.
हा, फोन पेला सोडतो का? बर. मी मोठा हैबती.
हैबती.
ह्याचं नाव आहे महिपती.
महिपती.
बाई 3 नंबर.
काय?
ह्याचं नाव आहे रगत पिती.
रगत पिती. हा? बाईच्या जीवाला
तिकडे कुठे चाललाय?
बाईला काय वाटलं असेल का?
काय झालं?
रगत पिती म्हणतो.
अरे रघुपती म्हणलं ना आलाय का?
रघुपती कुठे म्हणला रगत पिती? बाय हो का, बोट चांगली आहे ती.
अरे रघुपती म्हणलं.
हा, रघुपती.
हा हा. आणि बाई 4 नंबर. बिगर सोंडाचा गणपती, लावा तुमची उदबत्ती. बाई मारायला आहे का, आहे का? बाईला का लय मार खाईल माझा बर का.
बघ बाबा बाई.
तुमची पार्टी आहे बाई, तुम्हाला देवा धर्माचं गाणं बिणं येतंय का?
येत येत.
ही जर पार्टी आपल्या गावाकडे नेली, तर ह्यांना जेवणाची काय व्यवस्था करायची?
गावाकडे नेली ह्यांना वय नको नको, अगोदर ह्यांना गाणं येतंय का विचारू.
हा?
जेवाची व्यवस्था केल्याशिवाय आमचं
ह्यांना गाणं येतंय का विचारू अगोदर. गाणं येतंय का हो बाई? इकडे इकडे.
मला जेवण झालं पाहिजे.
ते बहिणू बाई, तुम्ही इकडे या. सुशा.
हो.
हो बाई, ही लय भारी गाणी म्हणते बरं का. हा, लय ह्याच्या मोठं मोठं आवाजाचं फोटो काढून नेले तर.
आवाजाचा फोटो काढते ते काय?
आपलं कॅशिट कॅशिट.
कॅशिट म्हणजे?
हा, बाईला म्हणून जा की सुरधर सुरधर.
म्हणा.
हा, म्हण म्हण.
बाय हात जोडा.
आणि पायपुडी करा.
हात जोडून उभं राहा, हात जोडून. देवाचं गाणं आहे.
म्हणा. ही असं उभं का?
हा.
आलाप आलाप.
जनावराच्या मागे बिगे होताच काय?
अरे सूर धरतोय, थांबा का तुम्ही.
असला असतो काय सूर तुझा?
थांबा. हे प्रयत्न आहे काय?
म्हणा म्हणा गाणं म्हणा.
म्हणू.
म्हणा म्हणा देवाचं म्हण.
नीट बसा तेल घालायला.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
शिवशंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला आणि
आणि कुठे गेला?
काय थांब थांब.
चांगुनीच्या वाड्याला आला.
सदाशिव म्हणला का शेव शेव म्हणला?
सदाशिव शंकर म्हणलं बाबा.
मला वाटलं दिवाळीची शेव आठवा लागली काही. शेव
कशाला शेव करता आप जाऊ सदाशिव शंकर गोसावी झाला
असं आहे काय?
झाला.
आणि चांगुनीच्या वाड्याला आला.
वा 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 सुशा, मला वाटतंय तू सप्त्यात तू महिना महिना तिकडे जातो काय की.
हा. ए पोथी पुराणातलं काय पण विचार.
पूर्णातलं काय पण विचार का?
हा दोन्हीतलं पण विचार, एकदम सांगतो.
पोतीतलं का पूर्णातलं? तुला तुला सगळं जमतंय काय?
हो.
वा वा, म्हणजे तुझ्या आता बोलल्यावर नाही ऐकलं.
हा.
सदाशिव शंकर गोसावी झाला,
आणि चांगुनीच्या वाड्याला आला.
बरं तिकडेच गेला. काय म्हणला जाऊन?
आणि चांगुनीच्या वाड्याला येऊन काय म्हणाला माहितीये का?
काय म्हणाला रे?
चुम्मा चुम्मा दे दे.
आई काय अमिताभ बच्चनच्या घरी फडशी पुसायला होती का?
काय झालं आता?
चुम्मा चुम्मा दे दे म्हणतो काय गाणं जाऊन तिथं?
आता पुढचं येत नसल्यावर काय करायचं?
का पान फाटलं होतं काय? तुला येत नसलं तर मला सांगायचं लागा, मी बाईला म्हणू का?
ए म्हणून दाखव, म्हणून दाखव. हा म्हणून बघू.
माझ्या मागं म्हण.
हे लगेच.
अंबाबाईचं गाणं म्हणतो मी.
हा म्हण.
जर गाणं म्हणलं तिथं चौघी पाच जणीच्या अंगातच येते बघ.
म्हणलं जडा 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 जडा.
हा बघायचं का तुला?
हा.
आई राजा
उदे उदे
सदानंदीचा, ए मेरी जहेर जुबी तुम्हें मालूम नहीं,
तुझे मालूम नहीं
और मैं जवान,
और मैं जवान,
और मैं जवान.
और मैं जवान.
ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा.
मटण खाऊन असले गाणी म्हणतोय रे.
Hello hello.
हे मेरी जहेर जुबीन ऐका सत्यनारायणाची कथा.
आणि तू काय
बामणापाशी असं जुळलं होतं का हिंदी काय?
नाही नाही, तू काय त्या बोकडाच्या लेंड्या खाल्ल्या होत्या असं काय? सदाशिव शंकर तिकडे.
बायाला गाणी म्हणायला, बायाला गाणी म्हणायला.
हो बाया गाणी
लगा येड्या जातील, तुम्हाला काय गाणं येत नाही?
तुला येते काय?
तर माग हा जोगते म्हणे बाथरूमाचे काय म्हणजे गाणं
हा हा, ही जाणतो जोगतं गाणं म्हणतोय आता. हा गाणं म्हण, पण गाणं असं म्हणायचं सुशा, ह्यानं जर गाणं म्हणला फिनला
जेव्हा धर्माचं गाणं व्हायला पाहिजे.
यानं जर गाणं म्हणलं
सकाळी तोंड घासून मार खातय बघ.
होय
नाही मार खात नाही.
नाही का?
देवाचं म्हणतोय की.
देवाचं तुला जमतंय का?
होय म्हणलं तर मग उगं झालं का पांढरा?
नाही पिवळा आहे की निम्यातनं.
देवा धर्माचं म्हणतो.
हा म्हण म्हण म्हण.
हा ऐकून घ्या हो.
बाई तिकडे चावाल्याचं घर आहे, इकडे या.
दोन बामलाची जोडी,
बर.
हो म्हणायचं माग.
हे काय म्हणलो की?
माग म्हणायचं आहे का?
अरे
तिकडे तोंड कर माग.
दोन बोंबलाची जोडी तब्येत बाजरी.
आई उधव.
जावई बसला जेवायला, संपलं गाणं.
आकडचं घेतलं काय?
अरे जावई बसला जेवायला, सासू पाजली.
नालायकाला काही बाया दररोज म्हणत बसतेले घरी स्वयंपाक करताना, कामाला जाताना.
का तुम्हाला ये बरोबर आहे. आपल्या गावातला जागरण असल्यामुळे जाताना खचून खा तुम्हाला दिलेलं मोठं.
नालायका, असली गाणी बाया माणसापाशी म्हणत असते ती का?
मी काय म्हणलो माहित आहे का?
हा.
हा? तुला ऐकू येत नाही का ही?
काय म्हणलास? जावाय बसला जेवाय, सासू पाजली.
लगा याड्या जातीच्या, लाजली म्हणलं का पाडली म्हणलं काय?
नाही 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 नाही, ह्याचा दात पडल्यामुळे खाली आवाज आहे.
अरे लाजली म्हणलं.
हा, ते तुझ्या
पाडली.
सुशा, इकडे इकडे जरा इकडे.
काय झालं अजून?
ह्या कडवाटाला असली काय गाणी जमत नाही ती.
बर.
तुला ही दिसतंय ती काय दिसतंय का रे तुला वरी?
कुठं रे?
हे इथं वर.
रा, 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 रा. काय तर बोर्ड दिसायला रे.
हा, त्या बोर्डावर काय लिहिलंय?
माग वळून बघायला.
फिरसे आले काय तिथे?
आम्ही वर बघतोय यार.
त्याच गाडीत आले फिरस.
त्या बोर्डावर काय लिहिलंय तुला कळतंय का?
आयला काय तर लिहिलंय का, येड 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 केले.
काय केलंय?
येड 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 येड.
तुला वाचा येतंय काय?
हा?
या वाचा येतंय तुला?
ही समोरचा बोर्ड आहे.
हा ही.
आला का 0 मिनिटात वाचतो. लय शाळा झाली माझी.
कोणाची?
माझी.
आयो, लय झाली काय?
लय शाळा झाली.
बर.
हा.
20-25 मास्तर मारली असते.
अर्धा गेला खलास.
पण तू शाळा सोडली नाही?
अजिबात नाही.
शाळा झाली किती रे?
हा.
झाली.
पहिली 12 वर्ष काढले ते.
पहिली 12 वर्ष काढली ती. त्यातच लागा 20-25 मास्तर गेली असते रे.
मग कशाला राहते ते?
तू पहिलीला सोडणार आणि पहिली तुला सोडणार.
पहिली मला सोडत नव्हती, मी पहिलीला सोडत नव्हतो.
कशामुळे रे?
गहून तांदूळ मिळत होता रे.
कसू नाही का तोंडाच्या, अजून घर त्याच्यावर जगत काही तुझं.
मग काय राखेल होता, पण मोदीनं बंद केले राखेल.
बरं वाच वाच, तुला येते का वाचायला?
हे वाचायचा?
हा वाच.
समोरचा.
हा.
वाचो.
हा वाच. बोट ठेवू का मी?
हा नीट.
हो.
हा.
मी पण वाचू का तू एकटाच वाचतो?
माझ्या मागे तू वाचायचं.
तुझ्या मागे वाचायचं?
हा.
इकडून चालू करू का इकडून?
कुणी का नंबर कर.
बोट कुठे ठेवू?
इकडे ठेव.
हा ठेवलं. हा.
वाचो.
हा वाच.
हे बघ.
हा.
आणि ते बघ.
झालं का?
काय झालं?
ती हे बघ आणि ते बघ लिहिलंय का?
अरे तुझं लक्ष आहे का बघतोय?
मला वाटलं तुझ्या म्हातारीची लग्न आहे, ती शुभ लाभ लिहिले आणि हे बघ आणि ते बघ लिहिलंय.
नाही नाही, तुझं लक्ष आहे का बघतोय?
माझं आहे लक्ष, तू वाच.
वाचो.
हा वाच.
अडगड्याचं पडगुडू.
येड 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 घेऊन आई काय कर्नाटक मध्ये फिरायला गेली होती का?
जसा लिहिलाय तसा वाचायला लागलोय, नाही तर तू तू बघ.
नाही नाही, वाच वाच वाच.
वाचो.
आडगड्याचा पडगडू.
त्याला 3 लाकूड धुडगुडू.
ही लागला आपदायचं बोलायला. त्याला 3 लाकूड जुडगुडू.
त्यातलं 1 लाकूड मुडगुडू.
त्यातलं 1 लाकूड मुडगुडू.
तर सारं छापड मुडगुडू.
याकडे त्याकडे वाढलं का, वाचलं का शेवटचं काय राहिलंय फिलय?
नाही नाही, तेवढंच होतं.
आडगड्याचा पड गुड गुड गुडू.
अरे पण तुला सांगितलंय 12 वर्ष लागा पहिलीत काढली ती मी.
नाही ना, चांगली गुड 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 करत काढली.
तुला येतं का वाचायला?
हो.
तुला येतं ना?
मला सांगायचं तुला येत नाही तर लागा.
हा, वाच मग.
तुझ्यापेक्षा जास्ती माझी शाळा झाली.
हा?
हा.
कितवी झाली?
L L bill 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 bill.
लय बिल बिल झाला?
हा?
म्हणला की बिल बिल बिल.
शाळा बिलबिल झाली काही झाला.
अहो, काय कळना, बिल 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 म्हणते.
LLB LLB.
हा, LLB.
हा हा, वाचू का?
LLB कसं होईल?
हा.
आधी एल कुठं असतंय? आधी बी असते, मग एल असते लागा. दोनच अक्षरे आहे.
बरं, वाचू का?
हा, वाच.
हा.
हा.
ही समोरचा बोर्ड.
हो, समोरचा बोर्ड.
येथे.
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 आणि येथे.
येथे.
पुढे जाते का नाही का ढकलायला लागते?
वाचायला गेला का तुझं लक्ष आहे का बघालोय मी पण.
असं आहे का?
हा.
हा, येथे.
येथे.
आणि येथे.
कुंथुने.
कसा कसा?
येथे.
येथे.
कुंथुने.
अजून एकदा कर. यानं कोणूनच मेला पाहिजे.
येथे.
येथे.
कुंथुने.
येथे थुंकून लिहिलेला का कुंतुने रे?
थुंकुने गर्दी.
मग काय, त्याच्यावर वगुळा आलाय रे, थुंकुने.
ए बरं सुशा.
हो.
ऐक.
काय?
हिथं मला जरा मागापासून आवाज यायला गाण्याचा.
बर बर.
हो.
हा.
हिथं बहुतेक वाघ्या मुरळीची पार्टी आहे.
बरोबर आहे.
काय करू माहिती आहे का?
कसं?
लांब उभारून नुसतं एक गाणं ऐकू.
ऐकू ऐकू.
हा, एक गाणं ऐकून पुन्हा त्याला ते त्या बाईकडे जाऊ अजून एकदा.
बर बर बर.
वाला ढोलकी वालं मग.